तेलगाव येथे टेम्पो रिव्हर्स घेताना धडक लागून 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू. मंद्रूप पोलिसात घटनेची नोंद. दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव शिवारातील शेत गट क्रमांक 305 ब 1 मध्ये ऊसतोडीचं काम चालू होते. ऊसतोडी मजुरांना पिण्याचं पाण्याचं जार पुरवणारे टाटा कंपनीचा टेम्पो, त्यांचा क्रमांक MH 13 AN 1263 या वाहनातील पाण्याचा जार घेण्यासाठी आकाश दर्याप्पा कोळी, वय वर्ष 19, राहणार तेलगाव, तालुका दक्षिण सोलापूर हा कडून शेतात उभा असताना नामे सिद्धलिंग सुरेश कोळी याने त्यांच्या ताब्यातील टेम्पो निष्काळजीपणे अचानक पाठीमागे रिव्हर्स घेतल्याने आकाश कोळी यास जोराची धडक लागली. या धडकेत आकाश खाली पडला. या धडकेत लोखंडी अँगलचा कोपरा आकाशच्या डोक्याच्या डाव्या बाजूला आणि कानावर गंभीर जखमी करून त्यांच्या मरणास कारणीभूत झाला आहे. शिवशंकर इरप्पा अंकलगी, वय 65, राहणार तेलगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रूप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दिलेल्या माहिती फिर्यादीनुसार टेम्पोचालक सिद्धलिंग कोळी यांच्याविरुद्ध मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास मंद्रूप पोलीस करीत आहेत.